Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या लोकांबद्दल, त्यांची स्वभाव वैशिष्ट्य, त्यांचे लकी नंबर्स, लकी कलर्स या सगळ्याची आपण चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा प्रेस करा. सो एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. सो आपण बघूयात आता ऑक्टोबर महिन्यातल्या लोकांबाबतीत. हा दहावा महिना आहे. या पूर्ण महिन्यावर शुक्राचा आणि दहावा महिना असल्याकारणाने रवीचा प्रभाव बघायला मिळतो. दोन मिक्स पर्सनॅलिटीज इथं बघायला मिळतात. कला, प्रेम, जीवनातल्या मॉरल व्हॅल्यूज यांचा आदर्श संगम इथं बघायला मिळतो. ही लोकं त्याचं प्रतीक असतात, त्याला सिम्बलाइज करतात. ही लोकं जन्मजात कलाप्रिय असतात किंवा एखाद्या कलेची आवड असतात आणि हे कलाकार सुद्धा असतात. जीवनात नृत्य, गायन, वादन या सगळ्या कला त्यांना अवगत असतात किंवा त्या कलेविषयी त्यांना प्रेम असतं. पैसा खर्च करण्यापेक्षा खर्च करण्याकडं यांचा कल असतो, वाचवणं यांना थोडं कमीच आवडतं. ही लोकं त्यांच्या आयुष्यात मनमुराद जगण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं आयुष्य फुल पद्धतीने कसं जगता येईल त्याचा प्रयत्न करतात. लाईफला एक्सप्लोअर करण्याच्या भानगडीत हे पडलेले असतात. आपण एकच आयुष्य आहे, त्याला व्यवस्थित जगून घेऊयात, ही त्यांची फिलॉसॉफी असते. महागडे कपडे असतील, परफ्युम्स असतील, अत्तर असतील, या सगळ्यांची आवड असते. चपलांची आवड असते. वेगवेगळ्या म्युझिक कॉन्सर्टला जायचं, वेगवेगळ्या हॉटेल्सना एक्सप्लोअर करायचं, ट्रॅव्हल डेस्टिनेशन्सला एक्सप्लोअर करायचं, ही त्यांची आवड असते. लाईफमध्ये दुसऱ्याला दुखावण्याचा यांचा स्वभाव कमी असतो. स्वतःला जेवढं खुश ठेवता येईल तेवढा प्रयत्न करत असतात. दुसऱ्यांच्या अडीअडचणींना हे मदत करणारी लोकं असतात. आपल्या भावना भावनाप्रधान असतात ही लोकं, पण आपल्या भावनांवर नियंत्रण पण कसं ठेवायचं हेही या लोकांना माहिती असतं. हे लोकं भावनांमध्ये वाहून जात नाहीत. एखादा निर्णय घेताना फर्मली विचार करून निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. ही लोकं जिथे जातात तिथे आपलं इम्प्रेशन पाडण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं एक छाप पडते. त्यांचं वागणं बोलणं डिसेंट असतं. डिसेन्सी यांच्या व्यक्तिमत्वातून झळकत असते. त्यामुळे पर्सनॅलिटी यांची लोकांवर छाप पाडणारी ठरते. म्हणूनच ही लोकं कलेच्या क्षेत्रात चांगले काम करतात, मीडियामध्ये चांगले काम करताना दिसतात. अँकर्स असतील, सेलिब्रिटी होस्ट असतील किंवा एखादा कार्यक्रम होस्ट करायचा आहे, एखादं निवेदन करायचं आहे किंवा कलाकार म्हणून यायचं आहे, तो ॲक्टर असो, गायन असो, रायटर्स असो, हे सगळ्या पद्धतीतली कामंही खूप चांगल्या पद्धतीने करताना दिसतात. या लोकांमध्ये लाईफकडे बघण्याचा एक वेगळा ॲटिट्यूड असतो. प्रेमळ असतात, स्वभावाने समंजस लोक असतात. दुसऱ्याला कमीत कमी दुःख व्हावं असा प्रयत्न करत असतात. आपल्या मॅटर्समध्ये लोकांना जास्त इन्व्हॉल्व करत नाहीत आणि दुसऱ्याच्या मॅटरमध्ये बी गरजेपेक्षा जास्त ते इन्व्हॉल्व होत नाही. आपलं पीस ऑफ माइंड कसं सिक्युअर ठेवायचं, आपलं पीस ऑफ माइंडवर कसं काम करायचं याच्यावर फोकस यांचा असतो. स्वतःच्या सवयींबाबतीत, स्वतःच्या आवडीनिवडींबाबतीत हे लोक फर्म असतात आणि दुसऱ्यांनीही थोडंफार तसं वागलं पाहिजे, दुसऱ्यांनीही थोडी डिसेन्सी मेंटेन करून ठेवली पाहिजे. हे कदाचित त्यांच्या लाईफस्टाईलचा भाग बनून गेले असतो. त्यामुळे ते लोकांना सल्ला देत असतात की बाबा तुम्ही अशा पद्धतीने काम करू शकता, अशा पद्धतीने काम नाही करू शकत. स्वतःचं घर सजवण्याची सवय असते, रंगबिरंगी फुलं असतील, झाडं असतील, होम डेकॉर असेल, यामध्ये काम करण्याची या लोकांना सवय असते. फायनान्सेस या लोकांचे खूप चांगले असतात. या लोकांचे जर निगेटिव्ह ट्रेट्स बघायचं झालं तर निगेटिव्ह ट्रेटमध्ये एकच येतं की बाबा कधी कधी हे लोक खूप दुसऱ्यांच्या लाईफमध्ये इंटरफिअर करण्याचा प्रयत्न करतात किंवा या सगळ्या विलासतेमध्ये एवढे लक्झरी लाईफमध्ये एवढे अडकून जातात की मग त्यांच्या लाईफमध्ये डाऊनफॉल सुरू व्हायला सुरुवात होतो. मग ह्या डाऊनफॉलपासून वाचण्यासाठी तुम्हाला सतसत विवेकबुद्धीचा उपयोग केला पाहिजे. तुम्हाला तुमचं मॉरल्स, तुमचे एथिक्स जपून ठेवले पाहिजे, तर लाईफमध्ये तुम्हाला प्रोग्रेस करता येणार आहे. सो ही झाली एक गोष्ट त्यांची. आपण आता हेल्थ बघितली झाली तर पाठीचे दुखणे असू शकतात, नॉर्मल फीवर, कोल्ड कफ असू शकतात, सीझनल प्रॉब्लेम असू शकतात. स्पेशली या लोकांनी काळजी घेतली पाहिजे म्हणजे त्यांच्या त्वचेच्या आजारांची काळजी घेतली पाहिजे. त्वचेचे आजार, त्वचेचे रोग यांना खूप लवकर होऊ शकतात, त्यापासून त्यांनी काळजी घेतली पाहिजे. फॅमिली रिलेशनशिप या लोकांचे चांगले असतात. रिलेशनशिप मेंटेन करण्यामध्ये जो आपल्याला एफर्ट टाकायचे असतात ते चांगल्या पद्धतीने ते एफर्ट्स हे टाकण्याचा प्रयत्न करत असतात. जर आपण आता त्यांच्या लकी कलर्स, लकी नंबर्सचा विचार करायचा झाला तर लकी कलर्समध्ये blue colour, light blue colour त्यांच्यासाठी लकी आहे. पिंक कलर, फ्लोरल प्रिंट्स त्यांच्यासाठी लकी आहेत. व्हाईट कलर, जे शायनिंग मटेरियल आहे ते सगळे त्यांच्यासाठी लकी ठरताना दिसतं. लकी नंबर्स विचारात घेतले तर नंबर सिक्स त्यांच्यासाठी लकी आहे, नंबर फाईव्ह त्यांच्यासाठी लकी आहे. या दोन नंबर्सचा त्यांनी जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे. लकी डेट्स बघितल्या झाल्या तर आपण फाईव्ह, फोर्टीन, ट्वेंटी थ्री ह्या त्यांच्यासाठी लकी ठरत आहे. लकी परत six, fifteen and twenty four हे सुद्धा त्यांच्यासाठी लकी ठरताना दिसतंय. लकी डेजमध्ये आपण विचार करूयात, फ्रायडे त्यांच्यासाठी लकी आहे, मंडे त्यांच्यासाठी लकी आहे, वेन्सडे त्यांच्यासाठी लकी आहे. लाईफमध्ये ग्रोथ, सक्सेस, प्रॉस्पेरिटी, अबंडन्स मिळावं यासाठी त्यांनी वैभवलक्ष्मीची उपासना केली पाहिजे, महालक्ष्मी अष्टकमचं पाठ केलं पाहिजे, शुक्राच्या मंत्रांचा जप केला पाहिजे आणि त्यांच्या लाईफला व्यवस्थित मेंटेन करण्यासाठी थोडे ना थोड्या प्रकारात त्यांनी चॅरिटीसुद्धा केली पाहिजे. ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स जर त्यांनी वापरल्या तर त्यांच्या लाईफमध्ये एक चांगला बॅलन्स क्रिएट होईल आणि त्यांना त्यांच्या लाईफमध्ये पुढे जाण्यासाठी मदत होईल. हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, कॉमेंट करा, शेअर करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.